नाशिकमध्ये आधुनिक इनडोअर स्टेडियमची उभारणी, क्रीडामंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची घोषणा. राज्यातील क्रीडा सुविधा अधिक सक्षम करण्याच्या दिशेने मोठी पावले उचलण्याची तयारी सुरू झाली आहे. नाशिकमध्ये भारतीय पारंपरिक खेळांसाठी अत्याधुनिक इनडोअर स्टेडियम उभारण्याची घोषणा राज्याचे क्रीडामंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केली. प्रस्ताव त्वरित दाखल करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. नाशिक विभागीय क्रीडा संकुलात आयोजित 19 वर्षांखालील राज्यस्तरीय खो खो मुले व मुली स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. ही स्पर्धा 15 ते 17 नोव्हेंबर दरम्यान होत असून महाराष्ट्र शासनाच्या शालेय क्रीडा व युवक सेवा संचालनालय व नाशिक जिल्हा खो खो असोसिएशनतर्फे या स्पर्धांचे आयोजन केले आहे. खेळाडूंना पुढील काळात अपार संधी उपलब्ध आहेत. अथक परिश्रम व सातत्याने यश संपादन करता येते. शासन खेळाडूंना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे, असे आवाहन कोकाटे यांनी केले. त्यांनी पुढे खेळाडूंसाठीच्या वसतिगृहाच्या दुरुस्तीचा आराखडा त्वरित सादर करण्याचे आदेशही दिले. यावेळी क्रीडा विभागाच्या उपसंचालिका स्नेहल सारुंखे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, जळगावचे क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक, अर्जुन पुरस्कार विजेते दत्तू भोकणळ, आंतरराष्ट्रीय खेळाडू आकाश शिंदे, संजीविनी जाधव, भूमिका नेहते, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते अशोक दुधारे, जिल्हा खो खो असोसिएशनचे आजीवन अध्यक्ष रमेश भोसले, मंदार देशमुख, उमेश आटवणे, गीता देशमुख, रवींद्र नाकील, कांतीलाल महाले आदी उपस्थित होते. नाशिकमध्ये इंडोर स्टेडियम उभारल्यास उत्तर महाराष्ट्रातील खेळाडूंना क्रीडा क्षेत्रातील दर्जेदार प्रशिक्षक, सुविधा व स्पर्धात्मक वातावरण मिळून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यशस्वी होण्याची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. इंडिया न्यूज 24 ताससाठी.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या YOG NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.